नमस्कार, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज मी माझ्या काकाबरोबर आचऱ्याच्या खाडीवर पागायला गेलो होतो आणि पागून काही थोडीफार मच्छी आणली आहे, फिश. आपण बाजारामध्ये जातो मच्छी घ्यायला त्यावेळी आपण कशी एकाच प्रकारची मच्छी घेतो, म्हणजे बांगडा, कोलंबी, सुरमई. पण जेव्हा आपण पागायला जातो किंवा शेंडी घेऊन समुद्रावर जातो पागायला, त्यावेळेला आपल्याला एकाच प्रकारची मच्छी मिळत नाही, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी मिळते. तर आज आम्हाला कोणती मच्छी मिळाली आहे आणि आपण त्याचं चुलीवरचं सार करणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आमच्या किचनमध्ये. हे मासे आम्हाला आत्ता नदीमधून जे आम्ही गेलेलो खाडीवर काकांबरोबर, ते एवढे आम्ही पागून आणलेत, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही बांदोशी आहे, इकडे ही तीन बोयटं आहेत आणि ही तीन काळुंद्र आहेत, ह्याला गरंगाटा बोलतात. ही शेतकी आणि ही आणि ही आहे ती कोकरी. तर अशा प्रकारचे वेगवेगळे आम्हाला मासे मिळालेत नदीमध्ये पागून. तर आता आपण ह्याचं सार करूया. काही माशाचा सार करू काय घेतलं सुरुवातीक?
सुरुवातीक मिरची,
ही खयची मिरची या?
बेडकी मिरची,
बेडकी. हां,
ती अशी देठ काढून मोडून ती भिजत घालू होई. आठ दहा मिरची घेतलंय मी.
आठ दहा बस झाले,
बस झाले ते मासे थोडे आहेत ना, थोडे मासे म्हणून थोडे मिरची,
आठ दहा मिरची. आणि
आठ दहा मिरची, त्याच्यात तिरफळा घालू होई पाच सहा, त्यात धने घालू होई आणि भिजत घालू होई. आणि मग ता वाटाप करू होया त्याचा कांदा खोबरा लसूण घालून हळद वाटाप करू होया.
काय टाकतं?
धने,
आणि
त्याच्यानंतर ही तिरफळा पाच सहा तिरफळा टाकू होई आणि पाणी वतून भिजत ठेवू होई ती.
आता ही जोपर्यंत भिजतं
हा, तवसर आम्ही मासे सुटी करूया.
तोपर्यंत तोपर्यंत हे मासे आम्ही सुटी करून घेऊया. हे मासे सुटी करून घेतल्यानं खयचो आहे मासो
शेतकी, एका शेतकी म्हणतात.
ह्यो बरू लागता ना बांदोशी.
होय, मांदोशी बरी लागता, ही कोकरी बरी लागता, हे बोयटा बरी लागतात.
चला चल सुटी कर पटापट.
तर आता ही काय कोकरी आहे ना,
हा ही कोकरी
मग ह्याचा मांस कसा काढतात ता?
ह्याचा असा मधी घाव घालू हे आणि हे असा वडून अलगद असा काढू का दोन्ही बाजू, नाही तर त्या सारात पडता.
त्याचा निघाला मांस.
हे काय निघाला, प्लेन झाला.
मिक्सरला ह्या काय काय घेतलं?
खोबरा घेतलंय कातलेला वल्या नारळाचा, हळद हा, कांदो हा, लसूण हा आणि कैरी थोडीशी. हे आता सगळा एकत्र वाटणार. पहिली मिरची वाटणार.
कैरीव घेतलं.
हा कैरी घेतला, आता सीझन आहे ना कैरीचा.
हम्म, चला वाटप झाला.
वाटप झाला लाव.
हम्म, आता पुढे काय?
पुढे हे मासे ह्याच्यात टाकतले, ह्याच्यात वाटाप हे करणार, कलसवणार. गावच्या पद्धतीचं बिन फोडणीचं सार.
म्हणजे गावी अशी पद्धत हा,
हा गावी अशी
म्हणजे फोडणी बिडणी काय नाही.
फोडणी नाही, गावच्या पाण्यावर चव लागता. फोडणी नाही दिली तरी चालता. गावची लोक.
इकडे धूर झालो तोपर्यंत माश्यात आता वाटलेला मिक्स करून झालेला.
वाटाप घातून मिक्स केले.
आता या डायरेक्ट चुलीवर.
आता चुलीवर ठेवणार.
आता या कडक किती वेळ?
आता काय आग चांगली पेटली तर पाच दहा मिनिटात कडतला.
काय मीठ,
मीठ थोडा सेंदा मीठ,
या काय कोकम
कोकम
झाला आई
झाला करट म्हटला. बिन फोडणीचा माशाचा सार,
गावच्या पद्धतीचा.
गावच्या पद्धतीचा ताज्या माशाचा सार.
तर मित्रांनो, आमचा चुलीवरचा माशाचा सार झालेला असा. ही तुमका व्हिडिओ जर आवडली असत तर लाईक करून कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय शिवराय.